हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala lifestyle चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आता वाजलेली आहेत बारा आणि मी आज सकाळपासूनच ब्लाऊज जे आहे ते स्टिचिंग करण्यासाठी बसले होते. स्वयंपाक नाही केला, काहीही नाही केलं. बारा वाजेपर्यंत आम्ही फक्त जे आहे नाश्ता केला होता, म्हणजे पोहे केले आज आम्ही. आणि कारण की ब्लाऊज द्यायचे होते आणि ब्लाऊज इथले नव्हते, दुसरीकडे जायचे होते आणि त्याच्यामुळं ब्लाऊज जे आहे ते स्टिचिंगच करावा लागला. त्याचबरोबर त्या चॅनलवरचं शिवण क्लास ते पण चालू आहे, त्याचबरोबर त्याचा व्हिडिओ पण शूट करायचा. त्याच्यामुळं आता बारा वाजून पाच मिनटं झालेली आहेत आणि म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करते की आज जे आहे मी किती ब्लाऊज स्टिचिंग केले, सकाळपासून मी बारा वाजेपर्यंत काय केलं ते शेअर करते मी तुमच्याबरोबर. तर बघा मी आज तीन ब्लाऊज शिवलेले आहेत, पण साधे शिवलेत, काय अडचण नाही, साधे काय ना ब्लाऊजच आहेत. आणि त्याचबरोबर अजून एक अस्तरचा पण आहे जो द्यायचा आहे त्यांचा, आता तो माहीत नाही कधी होतो, म्हणजे अजून स्वयंपाक करायचा, भरपूर काम आहे. आणि म्हटलं आज स्वयंपाकाच्या नादी जर लागले असते तर मग ब्लाऊज झाले नसते. तर मग आता मी काय केलं, ब्लाऊज स्टिच करून घेतलेले आहेत आणि व्हिडिओ पण कोणता बनवला, कोणत्या ब्लाऊजचा बनवला ते पण दाखवते. आता हे बघा मी हे तीन ब्लाऊज स्टिच करून घेतलेले आहेत सकाळपासनं. हे बघा, तर ह्या ब्लाऊजचा मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि जे कटिंग दाखवलं होतं त्याच्यावरूनच ब्लाऊज पण स्टिच करून घेतलेला आहे. जर त्या चॅनलवरच्या मैत्रिणी ह्या चॅनलवर पण आलेल्या असतील, बघितला असेल त्यांनीसुद्धा, किंवा ज्यांनी बघितला नसेल त्यांनी नक्की बघा. ह्या ब्लाऊजचं संपूर्ण मी कटिंग स्टिचिंग दाखवलेलं आहे आणि पूर्ण कटिंगपासून ते स्टिचिंगपर्यंत दाखवलेलं आहे. आणि त्याशिवाय मग मी काय केलं की जे आहे ना ह्या ताईंचं माप जे होतं हे बत्तीसचंच होतं, त्याच्यामुळं मग मी ह्या ताईंचाच ब्लाऊज जो आहे तो स्टिच करून दाखवलेला आहे, कारण की त्यांचे बाकीचे सर्व ब्लाऊज जे होते ते प्रिन्स कट होते. आणि हे बघा आता हे जे ब्लाऊज आहे ना हे प्रिन्स कट आहे बघा, जे मी तुम्हाला दाखवते. मग छान असं मशनीवर सुद्धा ऊन येतं इथं, खूप छान आणि फ्रेश फ्रेश पण वाटतं. आणि खुर म्हणजे आपण खुर्चीवर बसले की तिथं मस्त असं उजेड जो आहे सूर्याचा पूर्ण असा खोलीमध्ये येतो आणि खुर्चीवर सुद्धा येतो, म्हणजे सकाळचं ऊन लागतं, नंतरून मग ते कमी कमी होत चालतं. आणि बघा आता हे जे आहे हा साधा ब्लाऊज, हे दोन ब्लाऊज होते हे प्रिन्स कट होते. तर बघा छान याला पण पफ वगैरे आलेला आहे आणि डेली यूजसाठीच ताईंनी शिवलेले आहेत त्या. हे बघा, तर हा पण एक आणि हा पण एक शिवलेला आहे जो मी आत्ता सकाळपासून शिवलेले. हे दोन प्रिन्स कट शिवले आणि त्याच्यानंतर दहा वाजेपर्यंत मी काय केलं, हे दोन ब्लाऊज शिवून घेतले सकाळी सकाळी. त्याच्यानंतर हा व्हिडिओ शूट केलेला आहे ह्या ब्लाऊजचा, म्हणजे तीन ब्लाऊज माझे झालेले आहेत सकाळपासून. त्याच्यानंतर हा ब्लाऊज आहे हा पण त्या ताईंचाच आहे जो मला अस्तरचा आहे, जो आता मला स्टिच करायचा आहे, म्हणजे हा पण एक शिवायचा आहे. पण सर्वात पहिलं मी काय करणार आहे, स्वयंपाक वगैरे करून घेणार आहे. हे बघा, तर हा पण मी कसा कट केलेला आहे, तर प्रिन्स कटच कट केलेला आहे, दाखवते मी.
हे बघा, प्रिन्स कटच तयार कट केलेला आहे. तर प्रिन्स कटच आहे. तर मग झटपट असा ब्लाऊज माझा तयार होणार आहे.